बिजोरे गावात एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवून आदर्श निर्माण करण्यात आलेला आहे. या निमित्ताने गावात कबड्डी, खो खो असे विविध प्रकारचे खेळ या स्पर्धा घेऊन लहान थोर मंडळींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या संकल्पनेमुळे सर्व गावातील लहान थोर मंडळी एकत्र जमतात आणि गणपती उत्सवाला चालना मिळते. गावातील प्रमुख व्यक्ती, सदस्य, सरपंच, उपसरपंच यांनी ही संकल्पना राबवून तालुक्यात नावलौकिक कमवले आहे. या गावातील आदित्य वाघ, समर्थ वाघ, युवराज वाघ, मोदक निकम, चेतन पवार, सुनील आयरे, तन्मय वाघ, ऋषिकेश कांदळकर, ऋषिकेश वाघ, रोशन शेवाळे, किरण वाघ, हर्षद कांदळकर, यश खैरनार, सारंग वाघ, आकाश पवार, गौरव वाघ, रुद्र वाघ, प्रतीकराज वाघ, योगेश सूर्यवंशी आदींनी या कार्यक्रम राबवून हा कार्यक्रम यशस्वी केला आहे.
तालुक्यात आणि शहरी भाग आणि ग्रामीण भाग दोन भाग आहे. त्याच्यामध्ये आता आजपर्यंत कुठल्याही ग्रामीण भागात हा असा एवढा मनोरंजन कार्यक्रम साजरा होत नव्हता. पण आमच्या गावात एक गाव एक गणपती शिवाय हर हर महादेव बिजोरातर्फे तरुण मंडळाने अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला आहे. त्याच्यामध्ये सर्व धर्मीय, सर्व जाती, सगळ्यांचा सहभाग असल्यामुळे या ठिकाणी कुठलाही भेदभाव न करता विविध स्पर्धाचं आयोजन या ठिकाणी मंडळाने केलेलं आहे. तरुण मंडळांनी ज्यावेळेस हे कार्यक्रमाची रूपरेषा आखताना आमच्या ज्येष्ठ लोकांच्या सगळ्यांनी सहकार्य घेतल्यामुळे त्या ठिकाणी कुठलीही उणी भासत नाही, वादविवाद नाही, कुठलाही काही नाही, या गावात कुठलाही काही प्रश्न उरत नाही. त्या ठिकाणी तुम्ही आज माझी बाईट घेतली त्याच्याबद्दल
सांगू इच्छा.
मी ज्योती कौतिक वाघ, बिजोरे या गावातील आम्ही महिला सदस्य व सार्वजनिक गणपती विसर्जन उत्सव आम्ही साजरा केलेला आहे. आमच्या ग्रामीण भागातील आमच्या गावात बिजोरे गावात हा गणेश उत्सव सुरू झालेला आहे. आज तिसरा दिवस असल्यामुळे आमच्या गावातील सर्व भाविक मंडळी, महिला, पुरुष, हे बाल आमचे गोपाल आहेत, सर्व एकदम उत्सुक आहे आणि हा कार्यक्रम आमच्या गावात आज 3 दिवसापासून चालू झालेला आहे. सर्व लोक आनंदाने त्याचा उत्सव साजरा करत आहे. त्याबद्दल आम्ही आमच्या गावात काही एक वाद नाही, विवाद नाही, काहीच नाही. सगळे आनंदाने आम्ही एकत्र उत्सव साजरा करत आहे. त्याबद्दल आमच्या गावात, आमच्या कळवण तालुक्यातील आमच्या बिजोरे गावात आम्ही सर्वातून नाव जेवढं उत्कृष्ट मोठं होईल एवढे आमच्या अभिमानाने आम्ही सर्व कार्यक्रम शांततेत पार पाडत आहोत. एवढी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
आतापर्यंत कोणते कोणते खेळ घेण्यात आले?
आतापर्यंत आम्ही लहान मुलांनी संगीत खुर्ची झाली, लिंबू चमच झाला, परत पोता एक पोते शर्यत झाली आहे आणि लंगडी केली, रनिंग झाली आणि महिलांनी पण संगीत खुर्चीमध्ये आनंदाने भाग घेतलेला आहे. त्याबद्दल सर्व भाविकांचं आम्ही आनंदाने स्वागत करत आहोत.
रवींद्र शेवाळे, मी नाशिककर न्यूज, कळवण.